ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
जय काँग्रेस. मी सौ वैशाली संजय जाधव कराडहून आलेले. मी आत्ताच नवीन काँग्रेसचं अध्यक्षपद घेतलेलं आहे कराड दक्षिणचं. आजचं हे आंदोलन महिला काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष संध्याताई सव्वालाखे यांच्या आदेशावरून सातारा जिल्ह्याच्या सुषमाताई घोरपडे या जिल्हाध्यक्ष आता नवीन आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन चालू आहे. आंदोलन का केलंय तर कुठेतरी सरकार प्रशासन झोपा काढतंय. कारण जर एक डॉक्टर झालेली मुलगी आत्महत्या करत असेल तर नक्कीच प्रशासन कुठेतरी झोपलेलं आहे आणि या सगळ्यांचा निषेध प्रशासनाचा, सरकारचा आणि खास करून रुपालीताई चाकणकर यांनी जी मृत महिलेवर चारित्र्यावर बोलल्या त्यामुळे त्यांचा आम्ही जाहीर निषेध करतोय. खरं तर महिला आयोगाच्या अध्यक्ष सौ रुपालीताई चाकणकर यांनी महिलांना न्याय देण्यासाठी त्यांची निवड झालेली होती, पण आपण बघतोय संपूर्ण महाराष्ट्रात कुठेतरी महिलांच्यावर अत्याचार होतोय आणि रुपाली चा चाकणकर ताई न्याय द्यायचं सोडून डोळ्यावर पट्टी ठेवून बसलेले आहेत. आज आपण बघतोय ठिकठिकाणी महिलांच्यावर अत्याचार होतोय, त्याचा लवकर निकाल लागत नाही, त्याचा जाब जर कोणी विचारायला गेलं तर त्याच्यावर केसेस होतात. म्हणजे कुठं तर सरकार दहशत निर्माण करतंय, लोकशाहीला कुठं तर काळिंबा फासलेला आहेच, लोकशाहीला तुडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. गृहमंत्र्यांना महाराष्ट्रातला सगळा हा जो कारभार आहे तो आवरणा झालाय, त्यांना पेलवणा झालाय, त्यांनी पण राजीनामा द्यावा. रुपालीताई चाकणकरांना जर महिलांना न्याय देत देता येत नाही पण महिलांच्यावर टीका करत असतील तर त्यांचा यात काही उपयोग नाही, त्यांनी पण लवकरात लवकर राजीनामा द्यावा. मी आज खरोखर न्याय व्यवस्थेला कळकळून म्हणजे आम्ही न्याय मागतोय की इतकं सगळं होत असताना फास्टॅगचा जो कायदा आला होता त्यानुसार तीन महिन्याच्या आत जिथं जिथं अन्याय अत्याचार झालेला आहे त्या सर्व गुन्हेगारांना फाशीची शिक्षा मिळावी ही आमची काँग्रेसची खरोखर तळमळी आमची मागणी आहे आणि या मागणीला कुठं तर न्याय व्यवस्थेनं तर आता आम्हाला न्याय द्यावा हीच आमची अपेक्षा आहे. धन्यवाद. कारण आम्ही ज्यावेळेला मृत झाल्या त्यावेळेला दिवसभर आमच्या जिल्हा अध्यक्ष तिथं होत्या, त्यांनी कॅन्डल मार्च काढलाय.
चालू आहे, कॅन्डल मार्च काढलाय.
आम्ही आमच्या पद्धतीनं व्हॉट्सअप थ्रू ही सगळे मेसेज पाठवतोय. त्यात कुठंतरी आज तरी तातडीनं काल त्या बीडला जाऊन आल्या, आज त्यांना वेळ होता तर लगेच इथं उपोषणाची व्यवस्था केलेली आहे. जिल्हाध्यक्ष आमच्या खरोखर कर्तृत्ववान आहेत, अगदी त्या तळमळीनं काम करतात. ही मी सांगण्यापेक्षा संपूर्ण सातारा शहराला माहित आहे. त्या गोरगरिबांच्या सर्वसामान्यांचा जिथं अन्याय होतो तिथं स्वतः हजर असतात. त्या
आज या ठिकाणी आमच्या महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेसच्या सन्माननीय संध्याताई सवालाखे यांच्या आदेशानुसार आणि यांच्याच नेतृत्वाखाली सातारा जिल्हा महिला काँग्रेसच्या वतीनं साखळी उपोषण या ठिकाणी आम्ही सुरुवात करतोय. आज आमची प्रमुख मागणी आहे, महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपालीताई चाकणकर यांनी राजीनामा द्यावा. त्या ही सात महाराष्ट्रामधील सर्व प्रकरणं हाताळण्यामध्ये अपयशी ठरलेले आहेत आणि डॉक्टर संपदा मुंडे हिला न्याय देण्याच्या ऐवजी त्या त्या बदमाश पोलिसांना आणि प्रशासकीय व्यवस्थेला पाठीशी घालण्याचा प्रयत्न करतात. तिच्या चारित्र्यावरती संशय घेऊन त्या कुटुंबाला रोज मारण्याचं काम या ठिकाणी रुपालीताई चाकणकर करतायत. त्यामुळे आम्ही सातारा जिल्हा महिला काँग्रेसच्या वतीनं, महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेसच्या वतीनं या ठिकाणी रुपालीताई चाकणकर यांचा जाहीर निषेध करतो आणि ताबडतोब त्यांनी राजीनामा द्यावा अशी या ठिकाणी आमची मागणी आहे. दुसरी गोष्ट म्हणजे सातारा जिल्ह्यामध्ये ज्या दिवशी स्वर्गीय डॉक्टर संपदा मुंडे यांचं शव आलं पोस्टमॉर्टमसाठी, त्यावेळी आमच्या अध्यक्ष सन्माननीय संध्याताई यांचा आदेश आल्यानंतर ताबडतोब सिव्हिल हॉस्पिटलला जाऊन त्या कुटुंबियांना धीर देण्याचं काम, त्यांना लागल ती मदत करण्याचं काम सातारा जिल्हा महिला काँग्रेसनं केलेली आहे. त्याच्यानंतर आम्ही कॅन्डल मार्च काढलेला होता की यापुढे सातारामध्ये अशा घटना घडू नयेत आणि लोकशाही दाबून महिला सुरक्षिततेचा विषय ऐरणीवर यावा यासाठी आम्ही कॅन्डल मार्च काढलेला होता. त्याच्यानंतर सन्माननीय कडूकर मॅडम यांना महाविकास आघाडीच्या वतीनं निवेदन देण्यात आलं होतं. काल देखील आम्ही एस पींना, पोलीस अधीक्षकांना निवेदन दिलं आणि एस I टीची चौकशी व्हावी अशी अपेक्षा व्यक्त केलेली होती, पण सरकारनं ती मागणी मान्य केली आहे. आता आमची प्रमुख मागणी आहे की ती एस I टीची चौकशीचा अंमलबजावणी लवकर व्हावी. डॉक्टर संपदा मुंडे ही स्वर्गवासी झालेली आहे तर तिच्या कुटुंबियांना मदत मिळावी आणि रुपालीताई चाकणकर यांनी स्वतःची काहीतरी लाज बाळगून महिला आयोगाचा राजीनामा द्यावा.